रात्री एवढा पाऊस कधी झाला कळालंच नाही, पण अख्खे जे खड्डे खुड्डे होते ना अख्खे भरलेले होते. तिकडे घास बघा ना कसा फ्रेश दिसतोय. पाऊस बी एवढा झालता ना, घराला चार पाच दिवस पाणी मारायचं टेन्शनच निघून गेलं. तर कसं आहे पब्लिक, तुमचा लाडका अभि उठले उठले चेहरा बघा ना कसा माकडावानी दिसतोय. इकडे गायांच्या मोकळ्या गोट्यात बघावं म्हटलं किती पाणी साचलेलं आहे. इकडे झूम करून बघतो तो काय पाणीच पाणी झालेलं होतं. हे म्हटलं कुठेतरी काढून द्यावं लागणार आता साईडला. घरच्यांनी मला नवीन घराचं राखण करायची ड्युटी दिली, त्याच्यामुळे दररोज येऊन झोपावं लागतं इथं. पाणी एवढं साचलं होतं ना, जायला रस्ता बी नव्हता. चप्पल भरवायची नव्हती, पण ती काय भरणारच होती. कसं बस वाकड्या तिकडे उड्या मारून आलो गोठ्यात, ताव कुठतरी बरं वाटलं. हे दोघं एवढे कट्टर मित्र आहे ना, कुठं बी भेटतात आम्हाला. पण त्यांचं म्हणणं एवढंच होतं, आम्हाला ब्लॉगमध्ये घ्या पण आमचीच लाल नका करू. आज गुरुवार बी होता आणि ऋषी शेटला राहतात काहीतरी काम बी होतं. म्हटलं चला साईबाबांचं दर्शन घेऊन तुमचं काम करू. गुरुवारी शिर्डीला लईच गर्दी होती. तुम्ही आता इथूनच साईबाबांचं दर्शन घ्या, मी दर्शन घ्यायला जातो. खरंच बाबांचं दर्शन झाल्यानंतर लईच भारी वाटलं. त्यानंतर इकडे कडे बिडे घेऊ म्हटलं. ऋषीला डीमार्टमध्ये काहीतरी घ्यायचं होतं, पण मला चांगलंच माहिती आहे त्याला जी गोष्ट लागते ना ती डीमार्टमध्ये भेटतच नाही, पण उगाच फुकाटचं जायचं. इकडून लांबून झूम करून बघतो तो काय शुभम शेट त्यांच्या हायकोर्टाला घेऊन आले ते शॉपिंग करायला. म्हटलं चालू दे आता, तुमचं झालंय, आमचं कधी होतंय काय माहिती. त्यांच्यासोबत अशी नाराजी व्यक्त करून पुढे बघतो तो काय ऋषी दादा बी येत होते. त्यांना म्हटलं काय हो ते कसे लाजताय बघा ना. सगळ्या भाच्या शॉपिंग करायला आणल्या होत्या वाटतं ऋषी आणि जीवनना. ही लहान चिवडी बघा ना कशी असती. इकडे बघतो तो काय प्रणवी आली होती आणि तिला आधीच चष्मा आहे, गॉगल घालून बघत होती. तसं बी म्हटलं तुझं स्वप्न ते पूर्ण होणारच नाही. लय दिवसातून या चिल्ल्या पाल्यांची भेट झाली, त्यांना भेटून लय भारी वाटलं. आता म्हटलं यांना टाटा बाय बाय करून निघावा, तसं बी आपलं काम झालेलं नाहीये. जेव्हा मी व्हिडिओ चालू करणार ना ऋषी डायरेक्ट साईडला होऊन जातो. बघा ना कसा रागात बघतोय. तू जर ब्लॉगमध्ये घेतलं तर तुझा कार्यक्रमच. चला तर मित्रांनो, माझा मोबाईल स्विच ऑफ व्हायला आलाय, मी लावतो चार्जिंगला, तर तुम्ही लाईक आणि फॉलो करून घ्या.